Mandesh express.
Sangli जिल्हा मध्यवर्ती बँकेवरती सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी या ठिकाणी आसूड मोर्चा काढलेला आहे आणि या मोर्चाचं नेतृत्व माझे सहकारी व बहुजन समाजाचे नेते आमदार गोपीचंद पडळकर आणि तमाम जमलेल्या माझ्या शेतकरी भावांनो, तरुण मित्रांनो आणि माता भगिनी, खरं बघितलं तर पेरणी हंगाम काही भागामध्ये सुरू झालेला आहे, काही भागामध्ये अजून पावसानं हाजरी लावलेली नाही आणि अशा रखरखत्या उन्हामध्ये जिल्ह्यातला शेतकरी आणि युवक ही जिल्हा मध्यवर्ती बँक वाचवण्यासाठी आज एकत्रित आलेला आहे. खरं बघितलं तर या राज्यामध्ये सहकाराचा पाया यशवंतराव चव्हाण साहेब, विठ्ठलराव गाडगीळ असतील, आदरणीय विखे पाटील साहेब असतील, वसंतदादा पाटील असतील, या माणसाने सहकाराचा पाया रचला, उभा केला. पण या सहकाराचं थडगं बांधण्याचं काम या राज्यामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादीनं खऱ्या अर्थानं केलं आणि ते थडगं गाडण्यासाठी आपण खऱ्या अर्थानं या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित राहिलेलो आहे. जिल्हा मध्यवर्ती बँक ही सर्वसामान्य माणसाची बँक आहे. गावागावातल्या विकास सोसायट्या एकत्रित येऊन शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं हे वैभव उभा केलं आणि हे वैभव उभा राहत असताना खऱ्या अर्थाने ज्यांनी हे वैभव उभा केलं ते चव्हाण साहेब असतील, मी नावं घेतली वसंतदादा असतील, यांच्या मनामध्ये एक मोठी संकल्पना होती की गावगाड्यातला शेतकरी सावकाराच्या पाशामधून मुक्त झाला पाहिजे, गावगाड्यातल्या शेतमजुराला कर्ज मिळालं पाहिजे, गावगाड्यातल्या तरुणाला कर्ज मिळालं पाहिजे, गावगाड्यामध्ये उद्योगधंदे उभा राहिले पाहिजे. ते ही खऱ्या अर्थानं भूमिका त्या काळामध्ये बँका उभा करताना होती. परंतु या महाराष्ट्रामध्ये यशवंतराव चव्हाण साहेब असतील, वसंतदादा पाटील असतील, यांचं पर्व संपल्यानंतर एक नवं पर्व उदयाला आलं आणि त्यांचं नावही परमेश्वरानं शरदचंद्रजी पवार ठेवलं. पण हा चंद्र नसून हा एक काळ रात्र घेऊन आलेला लुटारू म्हणून या महाराष्ट्रासमोर उभा राहिला.
आणि पवार साहेबांनी सांगितलं की तुम्हाला जर आमदार व्हायचा असेल, खासदार व्हायचा असेल, तुम्हाला गावगाड्यातला सामान्य माणूस जर तुमच्या पायापाशी लोकांना घ्यासाठी उभा करायचा असेल तर आपण बँकाच्या माध्यमातून ही लूटमार करूया, त्याच्या जीवावरती कारखाने उभा करूया, सूतगिरण्या उभा करूया, दूध संघ उभा करूया, ऑइल मिल उभा करूया आणि त्यातून जनतेला लुटायचं एक कटकारस्थान आपल्याला या राज्यामध्ये उभा करता येईल आणि त्या माध्यमातून सत्ता आपल्या हातामध्ये ठेवता येईल. शरद पवार साहेबांचा उदय आणि सहकाराचा घसरण किंवा सहकाराला रसातळाला न्यायचं काम या महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं शरद पवारांनी केलं. सगळे चेले नातेवाईक हे जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये आणले. मी तुम्हा सगळ्यांना आठवण करून देतो, मी आमदार राहिलो, पडळकर साहेब आमदार आहेत. आम्हाला कधीच वाटत नाही सोसायटीमध्ये संचालक व्हावं, पण आमदार सोसायटीत संचालक होतोय, पुन्हा बँकेवर येतोय. अरे आमदार झाले वर तुम्हाला बँकेवर काय येऊ वाटतं या? खासदार झाल्यावर तुम्हाला बँकेवर काय येऊ वाटतं या? तुमची तल्लप तिकडं भागत नाही का? मग इथं तल्लप भागवायला येत आहे का? अरे एक तर आमदार क्या सोडा, खासदार क्या सोडा आणि मग बँकेवरती या. पण त्यांना माहित आहे, आमदार जरी झालं तरी अल्ली बाबाची गुहा म्हणजे जिल्हा मध्यवर्ती बँक आहे आणि हे सगळे अल्ली बाबा चाळीस चोर हे सगळे बँकेमध्ये येतात आणि काय म्हणतात की आम्हाला जिल्ह्याचा विकास करायचा आहे. मग आमदारकी घेऊन काय हजामती करता का? खासदारक्या घेऊन काय हजामती करता का? अरे नेमकं करता काय? आणि म्हणून सरकारनं कायदा केला पाहिजे, आमदार माजी आमदार किंवा खासदार माजी खासदार याला जिल्हा मध्यवर्ती बँकेवर येता येणार नाही असा कायदा करा. खरं जर बघितलं तर जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये कोण आलं पाहिजे? अकाउंटंट आला पाहिजे, सीए आला पाहिजे, ज्याला याचा अभ्यास आहे, जो बीकॉम झालाय, ज्याला अकाउंट कळतं तो बँकेवर आला पाहिजे. पण बँकेवर कोण येतंय? ज्याला पैसे हाणायचं कळतं या ती गडी येते ती. म्हणजे एक प्रकारे ही वळू बैल. आता ही वळू बैल आम्ही पोसायची का? आणि म्हणून आम्ही आसूड मोर्चा काढला. या वळू बैलांना चापकानं आता फोडावं लागेल तरच ही बँक वाचू शकते. शेतकरी एकजुटीचा, अन्यथा ही बँक वाचू शकत नाही. अरे पैसे कशात ठेवावं? खुर्ची खरेदी करीत पैसा खाताया, टेबल खरेदीमध्ये पैसा खाताया, कॅम्प्युटर मध्ये पैसा खाताया, इमारत्या नवीन बांधायच्या पैसा खाताया. एवढंच नाही, हिने नोकर भरती काढली आणि प्रत्येक संचालकानं जशी जनावरं वाटून घ्यावी तशी जिल्ह्यातल्या जागा वाटून घेतल्या. तुला दहा जागा, तुला पंधरा जागा, तुला बारा जागा, तुला तेरा जागा. आणि रतन खेत्रीला सुद्धा या अवलादीला मागं टाकलं. मटक्याचा भाव काढावा तसा नोकर भरतीचा भाव काढला. पंधरा लाख, वीस लाख, पंचवीस लाख, तीस लाख. अरे ही काही तुमच्या बापाची जागीरी आहे का? आणि म्हणून मी सरकारला सांगतो, ज्यांनी नोकर भरतीमध्ये पैसा गोळा केलेला आहे त्याचा त्याचा पैसा परत गेला पाहिजे आणि या दरोडेखोरांना तुरुंगात टाकलं पाहिजे, ही आमची मागणी आहे. कर्ज अरे कुणाला देता? आम्हाला पीक कर्ज द्राक्षवाल्याला दोन लाख, ऊसवाल्याला एक लाख, सोयाबीनवाल्याला पंचवीस हजार, भुईमुंगवाल्याला दहा हजार आणि हबरेकवाल्याला खुर्दा. त्याला काहीच देत नाहीत, भातवाल्याला देत नाहीत, हबरेकवाल्याला देत नाहीत. आणि तेवढ्यावर म्हणजे शंभर लाडू असला तर नव्याण्णव लाडू हे वीस बावीस जण हनती ते आणि एक लाडू अख्ख्या जिल्ह्याला देते ते. मग अर्धा बी येत नाही, पाव बी येत नाही, खलबुत्यात घालून त्याचा भुगा करते ते आणि देवाचा अंगारा ठेवावा तसा आमच्या हातावर ठेवते ते. अरे हिने कर्ज किती काढलं? शंभर कोटी, दोनशे कोटी, तीनशे कोटी कर्ज थकलं. त्यांच्यावर निलावा नाही, जप्ती नाही. कर्ज थकलं की पुन्हा पुनर्गठन, पुन्हा माफी यांनीच करायची. कारखान्यावर कर्ज हिनीच द्यायचं, तो साखर कारखाना बंद हिनीच पाडायचा, पुन्हा खरेदी बी हिनीच करायचा. म्हणजे कर्ज द्यायला बी हे, बंद पाडायला बी हे, घेणारे बी हे. म्हणजे काय समाजसेवक आहेत बघा. आणि म्हणून निश्चितपणानं या बँकेला जर वाचवायचे असेल तर मी मायबाप राज्य सरकारला सांगतो, हे गडी तुमच्याकडे बी सत्तेत आहे, निम्मा अर्ध तिकडं आहे. बँकेतल्या डायरेक्टरच्या बाबतीत मानावं लागेल, सगळ्या पक्षाचं गडी एका जागी येते. जे जर सरकार येईल त्यानं त्या संचालकांना संरक्षण द्यायचं. म्हणजे कसं आहे, चोर चोर मावस भाव आणि अर्ध अर्ध वाटून खाव, म्हणजे सगळे मावस भाव आहेत. मग या मावस भावांची चौकशी खऱ्या अर्थानं विधानसभेमध्ये आमदार गोपीचंद पडळकर यांनी प्रश्न उचलून धरला. अठ्ठ्याऐंशी खाली चौकशी झाली आहे. ही गडी तुरुंगात गेलं पाहिजे, ते त्यांना सळीतनं भाकरी आणि नळीतनं भाजी मिळालीच पाहिजे, ही मागणी घेऊन आलो या. आणि सरकारला मी सांगतो, या डगल्यांच्या नादाला लागू नका, कारण या डगल्यांना जनता कवटाळल्या, कंटाळल्या. जर जिल्हा मध्यवर्ती बँक ज्या दिवशी बरखास्त होईल आणि प्रशासक येईल त्या दिवशी सांगली जिल्ह्यातला शेतकरी दिवाळी साजरी केल्याशिवाय राहणार नाही, दिवाळी. आणि यांच्या संस्थांची चौकशी लावा. अरे ऑइल मिलचं कर्ज माफ, एक जणानं वीट कारखान्याला कर्ज काढलं अठरा कोटी माफ. कोण कारखाना सहकार मधला प्रायव्हेट करतोया, पहिलं कर्ज माफ. अरे चाललंय काय? म्हणजे एका बाजूला ही बँक फक्त लुटून खायचा धंदा चाललाय आणि सगळ्यांनी वाटून खाल्ली. कोण गडी सुटलेला नाही. आता मोर्चे निघालं, काय काय गडी चिंतेत बसले असतील, काय काय गडी एकमेकाला फोन करत असतील की तुम्ही सरकारमध्ये वर तुम्ही बघा, अरे वर तुम्ही बघा, पण खाली आम्ही बांबू लावल्याशिवाय राहणार नाही, हे ध्यानात ठेवा. वर किती बी बघा, वर बघितलं की काय होतंय कळलं या. त्यामुळं शेवटी शेतकरी महत्वाचा आहे. आणि एक मी पडळकर साहेबांना विनंती करतो, तुम्ही सभागृहात आहे, एक मागणी लावून धरा. बँकेमध्ये मतदानाचा अधिकार कुणाला आहे? सोसायटीच्या संचालकांना आहे, प्रक्रियाच्या संचालकांना आहे. ते राहून द्या. आता एक नवीन कायदा आणा, बँकेमध्ये मताचा अधिकार जो जो शेतकरी कर्जदार आहे त्या सगळ्या कर्जदार शेतकऱ्यांना बँकेचा मताचा अधिकार मिळाला पाहिजे. मग हे काय म्हणते, सगळ्या शेतकऱ्यांना मताचा अधिकार दिला तर ही काय विधानसभा आहे का, ही काय लोकसभा आहे का? मग तुम्ही आमदार आहे, खासदार आहे, तुम्ही कशाला झक मारायला इकडे येताय? अरे तिथं तुम्हाला चालतंय विधानसभेला मतदान, मग बँकेत शेतकऱ्याचं मतदान का चालत नाही? आणि पन्नास टक्के संचालक हे शेतकऱ्यांचे प्रतिनिधी पाहिजे. मी तुम्हाला सांगतो, असा जर कायदा केला शेतकऱ्याला मत द्यायचा तर एक सुद्धा वळूबैल इकडं चरायला येणार नाही, एक सुद्धा.
पण सरकार करल का हो? निम्मा गडी यांचं बी तिथं बसले ते. आमचं लय अवघड झालं या, एका बाजून वाजवीस्तोवर दुसरं फटत या, कारण निम्मा गडी तिथं आहे, त्यांना कळतंय वारं कुठं वाहत, लगेच गडी उंदरागत उड्या मारते ते. पण आता आम्ही महात्मा ज्योतिबा फुल्यांनी जो असूड हातामध्ये घेतला तो असूड आम्ही हातामध्ये घेतलाय. जोपर्यंत या बँकेची चौकशी होऊन संचालक मंडळांच्यावरती गुन्हे दाखल होत नाहीत, त्यांची संपत्ती जप्त होत नाही, तोपर्यंत आम्ही थांबणार नाही. आणि वेळ प्रसंगी आम्ही मंत्रालयावर बी मोर्चा काढू, वेळ पडला तर सहकार मंत्र्याच्या बंगल्यावर बी मोर्चा काढू. अहो, मोर्चा घोषित झाल्याबरोबर सहकार मंत्री, कर्तव्यशील मंत्री, कर्तबगार मंत्री, ऐन लोकसभेच्या निवडणुकीत त्याचा पाय फ्रॅक्चर झाला होता, चालायला येत नव्हतं. पण आम्ही मोर्चा काढतोय म्हणल्याबरोबर दोन पाय नाही चार पाय फुटलं त्याला. तिनं लगेच पुण्याला बैठक बोलावली, सगळ्या बँकेची आढावा घेतला आणि काय म्हणे, सगळ्यात एक नंबर बँक सांगली जिल्हा मध्यवर्ती. लगेच बातम्या चालू. अरे वा, म्हणजे चोराला बक्षीस देऊन टाकलं. हायगाय करायची नाही, हाणता येईल तेवढं हाणायचं. वर मी I certificate द्याला एक नंबरचा. पण सहकार मंत्र्यांना सांगतो, असे चोर जर तुम्ही वाचवणार असाल तर एक दिवस तुमच्याही खुर्चीला सुरुंग लागल्याशिवाय राहणार नाही, ध्यानात ठेवा. कारण शेवटी बँक या जिल्ह्यातल्या कष्टकरी वर्गाची बँक आहे. ही बँक खऱ्या अर्थानं शेताभातात घाम घालणाऱ्या माणसांची बँक आहे. या जिल्ह्यातल्या तरुणाला कर्ज मिळालं पाहिजे, उद्योगधंद्याला कर्ज मिळालं पाहिजे. याने एक योजना आणली ती परदेशामध्ये जो मुलगा शिकायला जाईल त्याला साठ टक्के दरानं व्याज, साठ टक्के व्याज दरानं पैसे देणार. या गब्बर सिंगाने दहा टक्के त्याच्याकडं व्याजाचा दर लावून पैसे वसूल केला. अरे तुम्ही आज उदाहरण म्हणून सांगतो, हे भातर एवढे हुशार आहे. साखर कारखाना सुरू झाला की गोडाऊन मध्ये यांच्या साखर नसती, बाहेरनं कुलूप घालती ती, गोडाऊनला शिल लावती ती आणि म्हणते ती आज दोन लाख होती. या बी पोत नसतं या.
आणि दोन लाख होती म्हणून पैसा एका दिवसात मंजूर, एका दिवसात खात्यावर वर्ग. अरे आम्हाला सोसायटी काढायची असली तर चेअरमनकडे जायला लागतं या, सेक्रेटरीला कोंबडा खायला घालायला लागतो या, महिनाभर ते पेत असलं तर तुंब्या हातात धरायला लागतो या, तेव्हा कुठेतरी आम्हाला पंचवीस हजार रुपये मिळते ते, आणि तुम्ही दिवसाला शंभर शंभर दोन दोनशे कोटी रुपये काढताया. आणि घडी लग्नात I T देते ते जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक आले की हलग्या वाजवायच्या का, तर हान काय हलायचं ते हायगाय करू नको. अरे हे किती दिवस चालणार, हे चालणार नाही. आणि म्हणून निश्चितपणानं हे संचालक मंडळ बरखास्त होत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. अधिकारी बी ह्यात आहेत, तिने बी खाल्लं या, पण अधिकाऱ्याने किती हाणलं या. जसं मटण खाऊन झाल्यावर हाडकं ताटात पडत नाहीत का, तसं ती बिचारी हाडकं चगळीत बसली. सगळे अधिकारी हे उष्णाळीवरचा अधिकारी आहे. मी त्या अधिकाऱ्यांना सांगतो, अरे त्यांचं उष्ट खाण्यापेक्षा तुम्ही कायद्यानुसार काम करा, ही जनता तुम्हाला खांद्यावर घेऊन नाचल्याशिवाय राहणार नाही.
शेतकरी एकजुटीचा.
आणि म्हणून तुम्ही या ठिकाणी आला, मी धन्यवाद देतो. उन्हात आला माझे पत्रकार मित्र, तुम्ही सगळे आला, शेतकऱ्यांच्या व्यथा पत्रकार भावांनी सुद्धा उन्हातानामध्ये जाणून घेतल्या, त्याबद्दल सगळ्या पत्रकार मित्रांनाही मी धन्यवाद देतो. शंकरराव हे गडी तुम्हाला फोन करून सांगतील बातम्या लावू नका. अहो लय पोचलेलं गडी आहे इथं, काय हे एवढं पोचलेले आहेत की ह्यांना मापच नाही. हात घालायचा डबड्यातच पैसे काढायचा, हात घालायचा डबड्यातच पैसे काढायचे, एवढे पोचले. अहो आता पडळकर साहेब तुम्ही उभा राहा, बघा घडी कसं ह्यांच्या सोसायट्या ठरलेल्या आहेत. मतदानाच्या आधी आठ दिवस गडी उचलते ती, हनीमून करायला घेऊन जाते ती. म्हणून मी म्हटलं की शेतकऱ्याला मताचा अधिकार द्या, मग बघा यांची चेट्टी कशी पिवळी होती. फक्त शेतकऱ्याला मताचा अधिकार द्या. त्या गड्याला संचालकांना म्हणाव, तुम्ही लय देवाची पूजा करताय, एक ठरावा करा की सांगली जिल्ह्यातल्या कर्ज कर्जदार शेतकऱ्याला आम्ही एक मुखानं मताचा अधिकार देत आहे, एवढा ठराव करा बघू. आम्ही तुमच्या लेखाच्या सत्कार करतो, पण योग बिघडी ठराव करणार नाही. अगदी जाता जाता मी सांगतो, कोण कोण आहे संचालक?
साखर कारखान्याचा चेअरमन संचालक, दूध संघाचा चेअरमन संचालक, आमदार संचालक, खासदार संचालक आणि जात हुशार आहे. साला याने पाहुणं पैवी एवढं करून ठेवली ती जिल्ह्यात, बरोबर गडी हुडकून काढते ती. तो आत्याचा पोरगा, तो मावस भावाचा पोरगा, तो जावयाचा भाव, असला लटांबळ घेऊन येते ती इकडं सगळं पाहुण्या पैसा. आणि म्हणून निश्चितपणानं खऱ्या अर्थानं ह्या लुटारूंचा बंदोबस्त करायला या उन्हामध्ये तुम्ही आला, तुम्ही फातर आहात आणि म्हणून निश्चितपणानं ही लढाई आपण जिंकणार आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या बातम्यांसाठी दैनिक माणदेशला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
Mandesh Express.